बघा पूर्णपणे निघाली, पूर्ण आतमध्ये पर्यंत. हे मनी प्लांटचं झाड आहे आमच्याकडे. हे बघा, ह्या मनी प्लांटच्या आतमध्ये झाल्याने माझं घर इकडे पाहू शकता. हे दरवाजा आहे, दरवाजासमोरच निघाले सरळ. ही बघा मित्रांनो, इथे सुद्धा आंबे पण काढून घ्या आपण. हे बघा, अशा प्रकारे आपण आदिवासी पद्धतीमध्ये अळंबीची भाजी बनवतो. हे बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजलेत सहा वाजलेत आणि आहे ना भरपूर अळंबी निघाले आपल्याकडे. तर आता ना आपण काढायला घेतो, आई काढते. हे बघा, आता आईने काढते. हे बघा पूर्ण ना ह्याला निघाले पूर्ण. हे बघा, ह्याच्या आतमध्ये भरपूर आहे. हे बघा, आई काढते. हे बघा पूर्ण ना अळंबीने भरलेलं आहे मित्रांनो. आता आई आहे ना भाजीसाठी काढते. हे बघा पूर्ण आतमध्ये पूर्ण आहे. हे बघा इथून पण निघते अजून. बघा पूर्णपणे निघाली, पूर्ण आतमध्ये पर्यंत. हे मनी प्लांटचं झाड आहे आमच्याकडे. हे बघा, ह्या मनी प्लांटच्या आतमध्ये झाल्याने माझं घर इकडे पाहू शकता. हे दरवाजा आहे, दरवाजासमोरच निघाले सरळ. ही बघा, आता आईने काढायला घेते. हे बघा, ही कोणती शिपी आंबी नाही म्हणतात, शिपी आंबी मित्रांनो. ही बघा पूर्ण बघा किती येते बघा, एक नंबर. मित्रांनो काम पच्चीस झालेलं आज आपला आणि मस्तपैकी आपल्याला अळंबी सुद्धा भेटले. अजून तुम्हाला दाखवतो, भरपूर ठिकाणी निघाले. ते पण गाडी बघा इथे सुद्धा आहे. हे बघा कशी निघते, हे बघा अशा प्रकारे ही अळंबी निघते. हे बघा, हे बघा आईने एवढी जमा केली. आता अजून जमा करायची आपल्याला, अजून आहे त्याच्या आतमध्ये, ते पण आई काढेल आता. हे बघा मस्तपैकी आई काढते. हे बघा भरपूर आहे तिथे सुद्धा अजून. ते बघा तिकडे सुद्धा अशी अशी ना तिकडे गेले आणि इथे सुद्धा आहे. तुम्हाला मी दाखवलं असेल गेल्या व्हिडिओमध्ये. तर इथे पण आहे, तर ती पण आता काढून घ्या पटापट. आई आता काढते ह्याच्यामध्ये पण अजून ते पूर्ण काढावं लागेल त्याला. हे बघा अशा प्रकारे आईने आम्ही काढलेली इकडे. हे बघा, हे बघा एकच नंबर. हे बघा आंबी बघा मित्रांनो, हे बघा फ्रेश आंबी मित्रांनो. हे फक्त ना रानामध्येच भेटते जंगलामध्ये. हे बघा आमच्या घराच्या बाजूला लागले. हे असं घर आहे आणि समोरच आहे मनी प्लांटच्या झाडाच्या आतमध्येच. हे बघा आई काढते, सांभाळून काढायला लागतं नाही मित्रांनो, नाही ते तुटू पण शकते आंबी, म्हणून तिला सांभाळून काढावं लागतं. अजून येतात का मी उद्यापर्यंत येतील अजून, उद्यापर्यंत परत येतील अजून. ह्याच्यामध्ये बघा एवढी निघाले अजून, तिथे सुद्धा ते पण तुम्हाला दाखवतो. त्याच्यात बघूया.
हे बघा इथे सुद्धा मित्रांनो भरपूर. हे बघा पुन्हा अळंबीचं मित्रांनो, ही पण काढून घेऊया. ते बघ तिच्या आतमध्ये.
मी जाणार कशी?
हे आता आई काढेल अळंबी. हे बघा मस्त गुलाबाचं झाड चालू आहे.
काढ तुझ्या
मी काढू का? हे बघा, हे बघा मित्रांनो, मित्रांनो हलक्यामध्ये काढायचं बघा.
हलकाने काढा.
हा पूर्ण अशी लांबी निघते ही बघा, अशा प्रकारे सिप्पी अळंबी मित्रांनो. ही भरपूर कमी बघायला भेटते मित्रांनो. मस्त पैकी अख्खीच निघते ही बघा अळंबी. बघा मित्रांनो एकच नंबर मस्त. हिला ना काढत घ्या फटाफट. ही फुलले असले ना मित्रांनो तरी पण ही फ्रेश असते, याच्यात किडे वगैरे पडत नाही कधी. पूर्ण हाताला मित्रांनो चिखल लागतोय. बघा केवढी आहे बघा मित्रांनो शिपी अळंबी. हे बघा अजून पण आपल्याकडे ते पण काढूया आपण. हे बघा इथे सुद्धा आहे. आता आई काढते तिकडे. हे बघा, हे बघा
काठी घेऊन ये ना.
काठी कोण. हे बघा मित्रांनो किती आहे इथे सुद्धा आहे. बघा हे बघा मित्रांनो इथे सुद्धा आहे. हे पण काढायला घ्या. हे बघा तिथे आई काढते, बघू शकता इथे आई काढते, नाही इथे मी काढतो.
काठीत नाही तशी दगडी.
हे बघा एकच नंबर शिपी आंबे मित्रांनो. हे बघा काम पच्चीस झालेलं आपलं आज. आणि मित्रांनो खूप शोधावी लागते तेव्हाही भेटते, पण आपल्या घराच्या बाजूलाच आले आज. हे बघा केवढी भरली. हे बघा इथे निघते वाटतं. हे बघा इथे सुद्धा भरपूर आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा केवढी आहे. उद्या परत निघेल मित्रांनो इकडून. हे बघा आंबी बघा मित्रांनो, आंबी बघा एकच नंबर. हे बघा केवढी आंबी बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो इथे सुद्धा आंबी पण काढून घ्या आपण. हे बघा अशा प्रकारे आंबी असते.
मित्रांनो हिला शांतने काढायला लागतं.
आलिमच आहे ना.
हां, बाहेर तिकडे पण आहे, तिकडे पण आहे का मग देईल का ती
कुठे आहे?
दारामध्येच आहे तिच्या. तर मित्रांनो हे बघा आपली अळंब्याने काढून झाली. आपण एवढी अळंबी काढली हे बघा, मस्त की जास्त आहे भरपूर. हे पूर्ण काम पच्चीस झालं मित्रांनो. आपल्या घराच्याच बाजूला मस्त की अळंबी आपल्याला भेटलेली आहे. हे बघा शिपी अळंबी मित्रांनो, हे बघा मस्त काम पच्चीस झालेलं आपलं आज. आणि आता याची मस्त की आपण रेसिपी करा तुम्हाला आपण आदिवासी पद्धतीमध्ये कशा प्रकारे आपण अळंबी केली. आपल्या अळंबीची भाजी ना आणली मस्त की. आता हिला ना साफ करायला घेऊया. हे जे माती दिसते ना ते आपल्याला काढायची आहे, तुम्हाला दाखवतो चला. तर आता हे बघा अशा प्रकारे आपल्याला अळंबी साफ करायची. खालची बाजूने आपल्याला काढून घ्यायची आणि ही वरची बाजू फक्त आपल्याला घ्यायची. ही बघा अशा प्रकारे. तर हे बघा ही अशी साफ करायची. आता फटाफट आपण साफ करायला घेऊया. हे बघा अशा प्रकारे आपल्याला साफ करायचं. हे बघा हे जे वरची बाजू आहे ते आपल्याला काढून टाकायचे. हे बघा फक्त आपल्याला हीच बाजू घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला अळंबी साफ करून घ्यायची. आता इथे राधिका साफ करते आणि मी पण साफ करायला घेतो आहे. फटाफट साफ करून घ्या, भरपूर जास्त आहे मित्रांनो. हे बघा मस्त की ताजी अळंबी आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि त्याची मातीनं पूर्ण काढायला, कारण की याच्यामध्ये मातीच भरपूर आहे मित्रांनो. हे बघा ही मातीनं पूर्णपणे आपल्याला साफ करून घ्यावं लागेल. हे बघा अशा प्रकारे आपल्याला अळंबीला साफ करून घ्यायचे. तर आपण इथे साफ करून घेतले पटापट थोडी थोडी. आता ही सर्व अळंब्यांना मित्रांनो आपल्याला अळंब्यांना साफ करून झाले मस्त की धुवून वगैरे झाले. हे बघा इथे तुम्हाला दाखवतो. हे बघा आपल्या अळंब्यांना मस्त की साफ करून झाले. हे बघा मस्तपैकी स्वच्छ ना धुवून घेतले. हे बघा मस्त कसे साफ करून घेतले. आणि इथे तांदळाचा पीठ घेतलाय आणि इथे मसाले सुद्धा घेतले. आणि इथे आता कांदा आणि कोथिंबीर आणि मिरची वगैरे आता कशा प्रकारे आपण अळंबी बनवणार ते तर चला दाखवतो. आता चूल वगैरे आपण जळून झालेले आहे पण दाखवतो. आणि इथे साईड लावू शकता गणपती बाप्पाचं डेकोरेशन पण चालू आहे, काम चालू आहे. अर्ध झालेलं, अजून भरपूर काम बाकी आहे. तर थोड्या दिवसात आपण गणपतीचं पण डेकोरेशन पण पूर्ण आपण अळंबी धुवून घेतलेली ती आहे. इथे तांदळाचं पीठ आणि इथे ना आपले घरगुती मसाले आहेत. हे बघा पूर्ण आपण घेतले. आणि इथे आपला कांदा, कोथिंबीर, मिरची तयार आहे कापून वगैरे. आणि इथे मीठ आहे. आणि इथे आपण कढईत आता तेल टाकलंय गरम करायला. हे बघा. आणि आता आई आता रेसिपीला स्टार्ट करेल, तुम्हाला दाखवतो चला.
आता मित्रांनो आपल्याला भाजीला ना ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ना भाजीनं जाड होत राहील, तर आपल्याला फट खाली ढवळत राहायचं. मित्रांनो आपल्याला भाजीनं मस्त की झाले असं सुगंध असं वास येतो मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा आपल्या भाजीनं पूर्णपणे रेडी झाले, तुम्हाला दाखवतो सुद्धा. हे बघा अशा प्रकारे आपण आदिवासी पद्धतीमध्ये अळंबीची भाजी बनवतो. हे बघा एक नंबर अशी झाली. आता आई आता उतरवणार आहे. चला अवश्य मित्रांनो इकडे ना मस्त आपण भाजी घेतली आहे अळंबीची, आणि आता आपण टेस्ट करून बघूया भाजी.
इथे पाच गेला पाच आधी पाच.
खरंच खूप भारी झालं मित्रांनो. आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि कोण आपला चॅनल असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे तुम्हाला नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती बघायला भेटेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.